चालीहो उत्सवा निमित्त चाळीस दिवस विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते भगवान झुलेलाल यांची सालाबाद प्रमाणे यावर्षीही रोड या ठिकाणी व्यापारी बांधवांच्या वतीने चालिहो उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते या चालीहो उत्सवानिमित्त नवलानी परिवाराच्या वतीने पुढाकारातून एमजी रोड या ठिकाणी बांधवांच्या वतीने चालिहो उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते या चालीहो उत्सवानिमित्त चाळीस दिवस विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते तर सिंधी समाज बांधव चाळीस दिवस उपवास करतात तर भगवान चरणी समाधानकारक पाऊस पडावा म्हणून प्रार्थना केली जाते या चालीहो उत्सवानिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आरती करून भगवान झुलेलाल यांना अभिवादन करण्यात आले तर आमदार जगताप यांच्या हस्ते महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले या शोभायात्रेत ताल योगी ढोल पथकाने अतिशय सुंदर वादन केले यावेळी उपस्थित सिंधी समाज बांधवांना या पवित्र दिनाच्या संग्राम जगताप यांनी शुभेच्छा देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आपण आणि सालाबाद प्रमाणे आपल्या एमजी रोड वरती देखील हा चाले उत्सव सर्व आमच्या व्यापारी बांधवांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला जातो मी या प्रथम आपल्या सर्व चाले उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो तर आपल्याकडं शालेय उत्सवाची सुरुवात ही झुलेलालच्या मंदिरामध्ये महाआरती करून या ठिकाणी केली जाते आणि सर्वच आपला सिंधी समाज बांधव नगर शहरामध्ये या ठिकाणी युवक असतील आमच्या माता भगिनी असतील सर्वच मंडळी असतील ते अगदी चाळीस दिवसाचे उपास देखील हे मंडळी सातत्याने करत असतात आणि सातत्याने सर्व धार्मिक कार्यक्रम या चाळीस दिवसामध्ये देखील वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचा तर काल देखील एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम सर्व समाज बांधवांचा हा नगर शहरामध्ये देखील काल रात्री संपन्न झाला आज देखील आपल्या एम जी रोड मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी नवरानी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी पुढाकार घेण्यात आला आणि अत्यंत चांगल्या प्रकारे तर आज एक नवं चैतन्य या निमित्तानं तर करण्यात आलं आणि चाले उत्सवाचे तर आपण भगवान झुलेलाल यांची आराधना ही पावसाचं आगमन झालं पाहिजे याच्याकरता खरं अर्थ करत असतो आणि कालपासून आपल्याला वरुणराजाचं आगमन की आपल्या नगरच्या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळालं त्यामुळे निश्चित रूपानं आपल्या सर्व प्रार्थना भगवान धुललालांच्या चरणी खरंतर त्या आपल्या मान्य झाल्या याचा अर्थ खरंतर आपल्याला या पावसाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतं तर आपल्या सर्वांना भेश एकदा मी या आपल्या चाले उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो